नमस्कार, मी अपर्णा, Assal Swaadमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मार्केटमध्ये जसे गुलाबजाम मिळतात अगदी त्याच प्रकारचे एकदम सॉफ्ट आणि रसरशीत असे गुलाबजाम कसे करायचे ते बघू. हे गुलाबजाम चवीला खूपच छान होतात, तसेच कोणीही सहज बनवू शकेल इतके सोपे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम मावा म्हणजेच खवा घेतला आहे. आता हा मावा व्यवस्थित फोडून घेऊ. तर एका ताटात टाकून घेऊ आणि बारीक फोडून तळ हाताने व्यवस्थित सॉफ्ट असं करून घ्यायचं. माव्यामध्ये जे बारीक बारीक कण असतात ते एकदम एकजीव होतील असं बनवून घेऊ. इथे आपण सर्व मावा सॉफ्ट असा मळून घेतला आहे. सर्व मावा एकजीव होऊन छान गोळा तयार झाला आहे. आता यामध्ये पुढील साहित्य टाकून घेऊ. पुन्हा हा मावा थोडासा फोडून घेऊ आणि यामध्ये अर्धा कप मैदा टाकून घेऊ. तर मैदा टाकताना इथे मी मोठ्या चमच्याने टाकून घेते. तर पहिल्यांदा 3 चमचे मैदा टाकून घेऊ आणि बाकीचा आपण नंतर टाकू, म्हणजे अंदाज घेऊन. मैद्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता यामध्ये चिमूटभर जायफळ पूड आणि पाव चमचा वेलची पूड. इथे आपण वेलची साखरेत बारीक करून घेतले म्हणून अर्धा चमचा टाकून घेतले. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपण मिक्स करून घेतले आणि मी यामध्ये आणखी 3 चमचे मैदा टाकून घेतलाय, म्हणजे एकूण 6 मोठे चमचे, म्हणजे कपाने बघितलं तर अर्धा कप मैदा टाकून घेतलाय आणि हे पीठ या पद्धतीने तयार झाले. आता यामध्ये 1 चमचाभर दूध किंवा पाणी टाकून घेतलं तरी चालतं, कारण एकदम थोडंसं टाकून घ्यायचं आहे. जर का जास्त टाकायचं असेल तर दूधच टाकून घ्यायचं. इथे आपण 1 चमचाभर पाणी टाकून घेतलंय आणि गोळा व्यवस्थित असं बनवून घेतलाय आणि पीठ तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असं मळून घेतलंय. आता हा मळून घेतलेला गोळा 7 ते 8 मिनिटांसाठी झाकून ठेवू. आता आपण गुलाबजामसाठी लागणारा पाक तयार करून घेऊ. तर गॅसवर आपण पॅन ठेवून घेतलाय, गॅस लावून घेऊ. आपण पाव किलो मावा घेतलाय तर तेवढीच म्हणजे पाव किलो साखर पाकासाठी घ्यायची, म्हणजे पाक एकदम व्यवस्थित होतो. तर पॅनमध्ये पाव किलो साखर टाकू आणि जेवढी साखर घेतली तेवढंच पाणी टाकून घेऊ. तर ज्या ग्लासमध्ये आपण साखर टाकून घेतलेली त्याच ग्लासने पाणी टाकून घेऊ, म्हणजे पाक एकदम बरोबर तयार होतो. आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर पूर्ण साखर विरघळून पाक तयार करून घेऊ. इथे आपण पाक बनवायला पसरट पॅन घेतलाय, तर शक्यतो असा पॅन घ्यायचा म्हणजे आपण यामध्ये गुलाबजाम तळून टाकले तर ते या पॅनमध्ये एक एक असं पसरून राहतील आणि पाक गुलाबजाममध्ये व्यवस्थित मुरेल. त्याच्यासाठी असा पसरट पॅन घ्यायचा किंवा नॉर्मल टोप घेतला तरी चालतो, पण मग गुलाबजाम वर खाली करून व्यवस्थित मुरून घ्यावे लागतात. तर इथे आपली साखर बऱ्यापैकी विरघळले. आता यामध्ये चिमूटभर जायफळ पूड आणि पाव चमचा वेलची पूड टाकून घेऊ आणि 10 ते 15 केशर काड्या टाकून घेऊ, म्हणजे रंग, चव आणि दिसायला देखील छान दिसतं. व्यवस्थित मिक्स करून आता हा पाक 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊ. गॅसच्या मीडियम फ्लेमवरतीच व्यवस्थित पाक तयार करून घ्यायचा. पाक हा आपल्याला जास्त शिजवायचा नाही, तर फक्त चिकट होईपर्यंतच शिजवून घ्यायचा.
आणि इथे पाक व्यवस्थित तयार झालेला दिसतोय, चेक करू. तर असा बोटांना चिकट लागला पाहिजे, इथपर्यंतचा हा पाक शिजवायचा, म्हणजे पाक गुलाबजाममध्ये व्यवस्थित मुरतो आणि जास्त घट्ट किंवा तार येईपर्यंत पाक शिजवला तर तो व्यवस्थित मुरणार नाही, म्हणून पाक हा कच्चाच पण चिकट होईल इथपर्यंतच तयार करून घ्यायचा. आणि इथे आपला पाक व्यवस्थित तयार झाला आहे. आणि आपण मळून घेतलेलं पीठ झाकून ठेवलं होतं त्याचे छान मीडियम आकाराचे गोळे तयार करून घेऊ. इथे थोडंसं पीठ घेऊन हातावर हलक्या हाताने छान गोळा तयार करायचा. तयार होणाऱ्या गोळ्यावर चिरा दिसायला नको तितकं प्लेन व्यवस्थित करून घ्यायचं. आणि इथे आपण एकदम सॉफ्ट असा गोळा तयार करून घेतलाय आणि तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित असा गोळा तयार करून घेतलाय. एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ आणि असाच आपण दुसरा बनवून घेऊ. तर गोळे तयार करताना खूप मोठे किंवा खूप लहान करायचे नाहीत, तर मीडियम आकाराचे तयार करायचे, म्हणजे तळून घेतल्यानंतर तर फुलतातच, पण पाकात मुरल्यानंतर त्यांची साईज ही मोठी होते, म्हणून गोळे बनवताना त्या पद्धतीने बनवून घ्यायचे. आणि छोटे छोटे बनवून घेतले तरी चालतात, पण मग त्या पद्धतीचे गुलाबजाम तयार होतील. आणि इथे आपण मस्त सर्व गोळे तयार करून घेतलेत. हे गोळे तयार करताना यावर ओला करून घेतलेला रुमाल किंवा सुती कापड टाकून ठेवायचं, म्हणजे गोळे सुकत नाहीत. आणि इथे आपण सर्व पिठाचे गोळे तयार करून घेतलेत आणि एवढ्या पिठापासून 25 गुलाबजाम तयार होतात. आता हे सर्व व्यवस्थित तळून घेऊ. गुलाबजाम आपण तुपात किंवा तेलात तळून घेऊ शकतो. शक्यतो आपण गोड पदार्थ बोलले तर ते तुपातच बनवतो किंवा तळतो, पण आज आपण हे मावा गुलाबजाम तेलात तळून घेऊ. ते गुलाबजाम सुद्धा खूप छान लागतात. तर तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल हे खूप जास्त गरम करायचं नाही, तर तेल मीडियम गरम होईल इतकंच गरम करून घ्यायचं. तेल मीडियम गरम झालं की गुलाबजाम तळायला टाकून घ्यायचे आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवून व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे गुलाबजाम आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. नाहीतर काय होईल की आपण फास्ट गॅसवरती करायला गेलो तर वरून तर ते पटकन तळले जातील आणि आतमध्ये ते कच्चेच राहतील. तर असे व्यवस्थित जर स्लो गॅसवरतीच तळून घेतले तर आत व्यवस्थित तळले जातील, कच्चे राहणार नाहीत. तर असं चमच्याने हलक्या हाताने फिरवून सगळीकडून व्यवस्थित तळून घेऊ. आपण हे गुलाबजाम थोडे डार्क रंगावरच तळून घेऊ, म्हणजे जेव्हा ते पाकात मुरून तयार होतील तेव्हा त्यांचा रंग खूप छान दिसतो. आणि हलक्या तांबूस रंगावर तळून घेतले तर ते पाकात मुरल्यानंतर खूपच लाईट दिसतात आणि कमी तळले तर ते आतमध्ये कच्चे पण राहू शकतात. तर असा छान डार्क रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आता काढून घेऊ आणि पाकात टाकू आणि असेच आपण दुसरे तळायला टाकू. इथे दुसरे सुद्धा छान तळून झालेत. तर एकदम गॅसच्या स्लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचे. तर असे व्यवस्थित तळून घ्यायचे. आणि इथे बघू शकता आपण पसरट पॅन घेतलाय, त्यामुळे प्रत्येक गुलाबजाम व्यवस्थित पाकात मुरेल. तर असेच आपण सर्व तळून पाकात मुरवून घ्यायचे आणि 3 ते 4 तासात व्यवस्थित असे हे गुलाबजाम मुरतील किंवा खाण्यासाठी तयार होतील. यावर आपण मस्त ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकतो.
मी इथे पिस्त्याचे काप टाकून घेतलेत आणि आपण हे 2 तासानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि बऱ्यापैकी मुरलेले दिसतात. अजून आपण थोडा वेळ हे असेच मुरवायला ठेवू. इथे आपण गुलाबजाम मुरवायला ठेवून 4 तास होऊन गेलेत. तर आता आपण बघूया की गुलाबजाम कसे झालेत. तर हे बघा, वरून तर एकदम व्यवस्थित झालेले दिसतात. आता आपण तोडून बघू तर आतून सुद्धा खूप छान झालेत. पाक हा बऱ्यापैकी मुरलाय आणि आणखी तासभर ठेवलं तर आतून बाहेरून एकदम रसरशीत होतील. तर ह्या पद्धतीने साधे सोपे माव्यापासून किंवा खव्यापासून तयार होणारे गुलाबजाम किंवा गुलाबजामुन तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतात. आणि स्वीट डिश म्हणून जेवणाच्या ताटात ठेवण्यासाठी हे गुलाबजाम आपण घरीच पटकन बनवू शकतो. तेही अगदी बाहेरून आपण रेडीमेड आणतो त्याच पद्धतीचे तयार होतात, एकदम चविष्ट. तर आजची आपली मावा गुलाबजाम ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेलवर पण क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपी व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल आणि कुठलाच व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.